डेमोक्रेसीमध्ये डेमोक्रेसीमध्ये पब्लिक ग्रीव्हन्सेस ॲड्रेसिंग सिस्टीम असते आणि त्या सिस्टीममध्ये आपल्याकडे मोर्चा, सत्याग्रह आणि उपोषण ही त्या ठिकाणी एक पद्धती आहे. आता काल जो प्रकार घडला, शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा, आक्रोश का घडला? जे काही कायदे सरकारने बनवलेले आहेत, जे काही जी आर सरकारने काढलेले आहेत, मग त्या कायद्याचं आणि जी आरचं पालन प्रशासनाच्या माध्यमातून झालं पाहिजे. आता ते झालं नाही. जसं पीक विमा असेल, पीक पाणी असेल किंवा कर्जमाफी असेल किंवा आणखी इतर त्या गोष्टीत केळी विमा असेल, तर मला असं म्हणायचं आहे की सरकारने आपलं काम केलं नाही आणि म्हणून यासाठी सरकारचेच अधिकारी जबाबदार आहेत. आणि म्हणून खरं म्हणजे सरकारी कामात अडथळा आणण्यासाठी आमचे सरकारी सिस्टीममधले अधिकारी जबाबदार आहेत असं मला म्हणायचं. गुन्हे त्यांच्यावर दाखल केले पाहिजे, ही चांगल्या लोकशाहीची संकल्पना आहे. आणि काल जो प्रकार घडला या शेतकरी आक्रोश मोर्चा, तर हा आक्रोश मोर्चा काही अचानक उद्भवला नाही आहे. त्याचं निवेदन अधिकारींना दिलं गेलं होतं, त्या निवेदनामध्ये विषय पण मांडले गेले होते. जर कलेक्टर महोदय असो की आर डी सी असो की एस पी असो, हे लोक मला असं वाटतं की उच्च शिक्षित आहेत, कोणी एम पी एस सी कोणी यू पी एस सी आहे, तर या लोकांनी आधीच या शेतकऱ्यांना बोलून, नेत्यांना बोलून हे प्रश्न जिथं जिथं कुठे अडकलेले आहेत, प्रलंबित आहेत, ते सोडवले पाहिजे होते. म्हणजे त्यांची जबाबदारी होती, त्यांनी ही जबाबदारी टाळलेली आहे. आणि जर समजा at the moment, at the last जर समजा शेतकरी असे एकत्र येऊन एखादा मोर्चा काढून आणि आव्हान करतात की साहेब तुम्ही आमची दखल घ्या, एक तर तुम्ही या ठिकाणी येऊन आमचे जे काही मागण्या आहेत त्याच्यावर चर्चा करा. ॲज पर ऑलरेडी इन्फॉर्मेशन दिलेली होती आर डी सीला आणि त्यांनी कबूल केलं होतं की मी पाच विभागाचे अधिकारी पाठवते म्हणून, पण त्यांनी त्याच्यात चूक केलेली आहे. मग शेवटचा पर्याय काय की आम्ही या जे आंदोलनकर्ते जे लोक असतात यांना कलेक्टरला जाऊन भेटून निवेदन देणे आणि चर्चा करणे. आता कलेक्टरला भेटणे ही रेग्युलर प्रोसेस आहे, नेहमीच तुमचे दोन्हीकडचे दरवाजे उघडे असतात. असे यापूर्वी की गिरीश महाजनने बी काही गाडी बोलून आंदोलन केलं असेल, गुलाबरावने बी काही केलं असेल, मग तेव्हा असे दरवाजे बंद होते का? मी तर बऱ्याच वेळेला पाहिलं की बाबा कलेक्टर त्या गिरीश महाजन मंत्र्याच्या गाडीचे दरवाजे बी उघडता, ते कधी कधी यांची झेंडे हातात घेऊन फिरता. मग अशा वेळेला गेट बंद करणं चुकीचं होतं आणि ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजरमध्ये ग्रीव्हन्स ॲड्रेसिंगमध्ये तुम्हाला भाग घेणं गरजेचं आहे, because you are the representative of the government at the district level.
म्हणून कलेक्टरची जबाबदारी होती. आणि त्याचप्रमाणे ते गेट जे होतं ते बंद करायला नको, कारण की आम्ही सरकारला ॲप्रोच केव्हा होतो पब्लिक, की ज्या वेळेला तुमच्या कार्यालयात आम्ही येतो त्यावेळेला, पण तुम्ही कार्यालयाचे दरवाजे बंद करून ठेवले म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही पब्लिक आणि गव्हर्नमेंट याच्यामध्ये एक मोठी भिंत बांधून ठेवली चिंचेसारखी. म्हणून जे काही पोलीस असतील त्या ठिकाणी, मला वाटतं कोणी बारावी पास असेल, कोणी एम पी असेल, कोणी यू पी एस सी असेल, अरे तुम्ही विचार तर केला पाहिजे. तुम्हाला आदेश कोणीही देव मंत्रीने, मंत्री हा आपल्या स्वार्थापोटी आदेश देतो, जसं अजितदादाने ते I P S महिलेला दिला होता सोलापूर जिल्ह्यामध्ये, असं काही देऊ शकतात ते त्यांच्या मतलबासाठी. पण पोलिसांनी आपली जी काही आहे रेप्युटेशन टिकवण्यासाठी त्यांनी बौद्धिकदृष्ट्या विचार केला पाहिजे. नो सर, मला ही सिस्टीम राबवायची आहे, जेव्हा आमचे शेतकरी येतील कलेक्टरपर्यंत पोहोचवायचं आहे आणि तेच शिष्टमंडळ तिथपर्यंत जाईल. बरं, आमच्या शिष्टमंडळामध्ये असंही काही नव्हतं, कोणी दारूवाला, रेतीवाला, बिडीवाला, डान्स बारवाला किंवा खुनी माणसंही नव्हते. अहो, माजी आमदार आणि खासदार उन्मेषदादा होते, माजी मंत्री आमचे बच्चू कडू साहेब होते. जर समजा एक आमदार, खासदार आणि माजी मंत्री जर लिडिंग करत असेल, I think so far these persons are highly educated than collector and S P also, आणि यांना कायद्याची जाणीव आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो की काल एस पीने आणि कलेक्टरने आणि जे कोणी तुमचे पी आय असतील एम पी एस सीचे, या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे होतं की आपली भूमिका काय आहे की कायदा सु आणि कायद्याने सुरक्षा प्रस्थापित करणे, ती राखणे ही कलेक्टरची जबाबदारी आहे. तर कलेक्टरने आदेश द्यायला होतं, तुम्ही ते गेट ओपन करा, त्या लोकांना येऊ द्या, त्या मला भेटतील, आम्ही चर्चा करू आणि what is right आणि what is wrong आम्ही ते करू आणि जे आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये ते आम्ही ताबडतोब निर्णय घेऊ. आणि खरोखर प्रकार असाच घडला, पण याच्यात चूक पोलिसांची अशी झाली, त्यांनी कार्यालयाचे दरवाजे बंद केले. म्हणून मी एस पीना आणि पोलीस निरीक्षकांना आणि कलेक्टरला सांगतो, ही चूक तुमची आहे, गुन्हेगार तर तुम्ही आहेत. आता पब्लिक सर्व्हिस करायची आहे. What is the U P S C? Union Public Service Commission, but you have been drop your public, म्हणजे पब्लिकला सर्व तुमची सर्व्हिस नाही. एम पी एस सी तीच असते, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस. पब्लिकला जर तुम्ही एंटरटेन करत नसाल तर I think so are you have been failed in M P S C आणि U P S C also. तुम्हाला जरी चांगलं नोकऱ्या लागलेल्या असतील तरीसुद्धा. म्हणून collector Ayush Prasad, you remind now, I remind you now की तुम्ही मंत्र्यांच्या मागे पुढे फिरण्यापेक्षा तुम्ही कलेक्टर या जळगाव जिल्ह्यातील नागरिकांसाठी आहेत. तुम्ही गुलाबरावसाठी नाही, तुम्ही गिरीश महाजनसाठी नाही, तुम्ही रक्षा खडसेसाठी नाही आहे आणि तुम्ही त्या संजय सावकारेसाठी नाही आहे. You mind well नाव की तुम्हाला हे शिकवलं जातं अकॅडमीमध्ये आणि तुम्ही जनतेला तुम्ही बंदिस्त करतात, दरवाजा बंद करतात आणि अधिकाऱ्यांशी तुम्ही गप्पा गोष्टी करतात. It is absolute wrong. मी कालसुद्धा हे बोललेलं होतं की आमचे जे मंत्री आहेत ते मंत्री आमच्या मतांनी आमदार निवडून आले, गिरीश महाजन, संजय सावकारे आणि गुलाबराव. तर मी अपील केलं होतं की जर शेतकरी असे येत असतील त्यांच्या समस्या घेऊन, त्यावेळेला तुम्ही बाकीची फालतू कामं सोडून इथं हजर झाले पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं नेतृत्व न की उन्मेष दादा, न की बच्चू कडू, तुम्ही तिघं मंत्र्यांनी केरीन अपील केलं पाहिजे होतं. कलेक्टरला विचार केलं की why this is not implemented in my district.
पण तुम्ही गायब राहिले. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सरकारमध्ये बसलेले जे मंत्री जे जरी आमच्या मताने निवडून आलेले असले ते आमच्याशी बेमान झालेले आहेत, म्हणून आम्हाला आक्रोश मोर्चा काढावा लागला. आणि या ठिकाणी कलेक्टर आणि एस पी हे काही भाजपचे सदस्य नाही आहेत, पदाधिकारी नाही आहेत, त्यांनी तसं वर्तन करू नये. ते are equal for all the public असं मला आज या जिल्ह्यात आहे, उद्या त्या जिल्ह्यात आहे, आज भाजपची सत्ता आहे, उद्या राष्ट्रवादी काँग्रेसची बी येऊ शकते. म्हणून काय तुम्ही काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी सदस्यत्व स्वीकाराल का? Absolutely wrong. मी प्रशासनातला माणूस आहे. काल कलेक्टरने, एस पीने आणि पोलीस निरीक्षकांनी चूक केलेली आहे आणि त्या कलेक्टर कार्यालयाचा दरवाजा बंद करायला नको पाहिजे होता. आणि जर तुम्हाला असं वाटतं की यू आर राईट आणि वी आर रॉंग, तर मग असं करा. मग ही कलेक्टर ऑफिस आहे ना, भाजपसाठी कलेक्टर कार्यालय, एस पी ऑफिस भाजपसाठी एस पी कार्यालय, भाजपसाठी तहसील कार्यालय, असं बोर्ड लावा तुम्ही. अरे काही मोनोपॉली आहे का? तुम्ही काही रशिया पुतीनचा आणि चीनचा तो त्याच्यासारखे वागायला लागले का? त्या कोरियाच्या हुकुमशाह वागायला लागले. म्हणून म्हणतो मिस्टर देवेंद्र फडणवीस, तुम्ही अवेअरनेस या, तुम्ही सावध व्हा. तुम्ही लोकांमध्ये जनक्षोभ निर्माण करायला जबाबदार ठरलेले आहात. भारताच्या चारी बाजूने आंदोलनं सुरू झाली, देश बर्बाद झाले चारी देशा देशांमध्ये, just like near about Nepal today. तर अशा प्रकारे भारतात होऊ नये ही तुमची जबाबदारी आहे. राज्य करायचं आहे तर राज्य करा, खा प्या मजा मारा, पण शोषण करू नका, जनक्षोभ निर्माण होईल असं कृत्य करू नका. म्हणून मी राजकीय नेत्यांना, मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, गुलाबरावाला आणि त्या महाजनला आणि त्या सावकाराला आणि रक्षाला सावध करीत आहे. तुम्ही मालक नाहीत, मालक जनता आहे. तुम्ही टायमिंग आमचा चौकीदार म्हणून कारभार पाहत आहात असं तुमचा चहावाला नेता म्हणतो नेहमी नेहमी. आज तुमची सुद्धा चौकीदाराचीच भूमिका आहे. कलेक्टर महोदय, एस पी महोदय, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात. You are not a servant of the minister, you are the public servant. आणि त्याप्रमाणे वर्तन केलं पाहिजे. असेही आपल्याकडे पोलीस केसेस खूप झाल्या. तुम्ही म्हणतात पोलिसांची संख्या कमी आहे, न्यायालयात खटले खूप झाले, न्यायालयाची संख्या कमी आहे. ॲब्सोल्यूट रॉंग. तुम्ही फालतू खटले वाढवून ताण वाढवतात आणि जी काही कामं सोपवलेली ती कामं करत नाही, असा माझा आक्षेप आहे. ताबडतोब.